चाटी चाटी. आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत साऊंड सर्व्हिसवाले, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. तसेच या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा उपस्थित आहे, त्यांचं सुद्धा माझ्या भजन मंडळाच्या वतीने हार्दिक लाख लाख आभार मानतोय. काय हा बुवा, महिला वर्गाचं काय बराच काय ना काय ना मस्त सांगितलं सगळं. हो, तुमच्या घरी यांना घेऊन जावा भांडी घासायला. सगळी कामं सोडून इकडे येऊन बसल्यात म्हणतो, भांडी घासून घेऊन जावा यांका. लय भारी काय ना काय हा. आणि काय माका सांगता, सुरुवातीकच काय सांगता, पेटव वा ह्यो शब्द सुरुवातीत तुम्हीच बोललास, पेटवू दिलंस का? सुरुवातीत पेटूचा तुम्हीच केला, त्याच्यामुळे माका जोर धरूचो लागलो. आणि काय सांगा मी, तुका खांद्यावर घेतलंय आणि माझ्या कानात मुतलं. गुलामा ह्या शिकवते तुमका? हा, ह्या शिकलंस काय रे? काय या बुवा, बरं आता खालच तरी कसा कानात मुतलेला? हा, ह्यो बिडियो नाही, ह्यो पेडियो मासो हा. लांब लचक अगदी. आणि माका म्हणता वादळ वाहू काय वावटळ इली की म्हणता उडवून जाशी. बुवा, तुम्ही शक्तीवर जाऊ नको माझ्या, टाकीन हाडान भुसकटावून तुमका. मजबूत हाडा होती. या ठिकाणी अनभवणे नावाचो ब्रँड दाखवून दे बुवा, बारी उडवून टाक, पेटव, मुंबई दिवा मित्रमंडळ यांच्याकडून हे लाख मोलाचं 100 रुपयाचं इनाम आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच गुगल पेद्वारे जितेंद्र घाग आणि सागर खरबे यांच्याकडून 200 रुपयाचे इनाम आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद. काय हा बुवा? या ठिकाणी कोरसला साथ तुम्हाला करत होते सचिन चव्हाण बुवा, त्यांचा सुद्धा आभार मानतोय. भूषण रेडकर गेले खय? विश्वास घडसी यांच्याकडून जीपेद्वारे वेदांत आणि बुवांना 101 रुपये आलेले आहेत, त्यांचा सुद्धा लाख लाख आभार मानतोय. काय हा बुवा, मी बोलू खूप शकतोय, पण माका बघूचा तू गजरात काय करत असता आता. खूप बोलू शकतोय. आणि काय सांगा नाही, रशियनचा काहीतरी बराच चांगला नाही. असाच झाला बुवा. अमेरिकेला चोर पकडण्याची मशीन आली, एका तासामध्ये 2000 चोर पकडला नाही. तीच मशीन चीनमध्ये आली, एका तासामध्ये 1000 चोर पकडला नाही. आणि बुवा, तीच मशीन आपल्या भारत देशात आली, अर्ध्या तासाच्या आत मशीनच गायब झाली. ह्या असा सांगू शिक, ह्या कानात म्हटलं ह्या केला न ता केला, टाकीन भुसकडावून नाही माहिती आहे. हा, ध्यानाच्या अभंगाला सुरुवात करतोय. जास्त काय बोलत नाही, गजरात बघते सालपडा काढतले तुझी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया तुळशी हार गळा कासे. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान तुळशी हार. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित हो. कंठी कौस्तुभमणी विराजित तुळशी हार गळा कासे, तुका म्हणे माझे तू का सा म म ग म ग म ग सा सा ग म ध ग म ध ग म ध ग म ध नि म ध नि म ध नि म ध नि सा ध नि सा ध नि ध नि सा नि ध नि म ध म ध ग म ध सा ग ग म म ध ध नि नि सा सा नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि म ध म ध म ध म ध ग म ग म ग म सा ग ग म म ध ध नि नि सा. तुका म्हणे, तुका म्हणे माझे तू आ आ आ आ आ आ तुका म्हणे माझे पायीन श्रीमुखावडीने, पायीन श्रीमुखावडीने हो, पायीन श्रीमुखावडीने तुळशी हार गळा घाले. हा करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर, कासे पितांबर, कासे पितांबर.